तुम्ही तुमच्या फ्रिक्वेन्सीनुसार आयुष्य जगत असता. आपलं आयुष्य सर्व काही फ्रिक्वेन्सीवरती चालू असतं. प्रत्येक व्यक्तीची एक फ्रिक्वेन्सी असते, प्रत्येक वास्तूची एक फ्रिक्वेन्सी असते, परिस्थितीची असते, लोकांची असते, म्हणजे प्रत्येकाची एक एक फ्रिक्वेन्सी असते. त्याच्यामध्ये सकारात्मक फ्रिक्वेन्सी असते, नकारात्मक असते, दैवी असते, दानवी असते, अलौकिक असते, पॅरानॉर्मल असते. अशा विविध प्रकारच्या फ्रिक्वेन्सीज आपल्या आयुष्यात काम करत असतात. आता समजा एका व्यक्तीची सकारात्मक आयुष्याची फ्रिक्वेन्सी काम करत असेल, ती फ्रिक्वेन्सी नकारात्मक व्यक्तीच्या आयुष्याला दिसून पडणार का? कारण की एक सर्टेन याच्यावरती, आता ह्याला आपण नंबर देऊन बघू. समजा आता हे 90 नंबरवरती सकारात्मक काम करत असेल तर जो 90ला ट्यून होईल तोच इकडे आकर्षित होईल. आणि नकारात्मक समजा वजा 90वरती काम करत असेल ना, ते 90वरती कधीच ट्यून होणार नाही. हे नेहमी लक्षात ठेवा. मग जी सकारात्मक आयुष्य जगणारी व्यक्ती आहे ना, जेव्हा ती नकारात्मक आयुष्य जगणारी व्यक्ती सकारात्मक आयुष्य जगणाऱ्या व्यक्तीकडे बघत असेल तर तिला ते अशक्य वाटेल, हे असं घडतं का? पण नकारात्मक आयुष्य जगणाऱ्या व्यक्तीने ती फ्रिक्वेन्सी ट्यून केली पाहिजे, पहिली फ्रिक्वेन्सी इम्प्रूव्ह केली पाहिजे. आपण आपली फ्रिक्वेन्सी आरामात इम्प्रूव्ह करू शकतो. त्यासाठी जास्त काही करायची गरज नाही आहे. तुम्ही घरगुती उपाय जसं बोलतात ना, ध्यान करा, व्यायाम करा, सकस आहार घ्या आणि संगत थोडी सकारात्मक ठेवा, सफिशियंट आहे. तुम्ही आरामात तुमची फ्रिक्वेन्सी वाढवतात. याच्यामध्ये दैवी फ्रिक्वेन्सी असते, दानवी फ्रिक्वेन्सी असते. तुमच्या आयुष्यात कुठच्या प्रकारची फ्रिक्वेन्सी काम करते त्यानुसार तुम्हाला वर्क करायचं आहे. हा पण एक आहे, काही लोक मुद्दामून नकारात्मक आयुष्य निवडतात कारण की त्यांचं ते आयुष्यच तसं डेव्हलप झालं असतं. ते त्याचाच वापर करून, म्हणजे नकारात्मक फ्रिक्वेन्सीचा वापर करूनच ते यशस्वी आयुष्य जगत असतात. अशा लोकांचा पण आपल्या आयुष्यात सामना होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला समजून घ्यायचं की म्हणजे एक्झॅक्ट तुम्हाला तुमची फ्रिक्वेन्सी का वाढवायची आहे आणि का प्रॉपर फ्रिक्वेन्सीला ट्यून व्हायचं आहे. आता समजा एखाद्याच्या आयुष्यात अलौकिक घटना घडत असतील, पण एखाद्याच्या आयुष्यात अलौकिक घटना घडत नसतील, त्याचा विश्वासच बसणार नाही ना. दोघांची फ्रिक्वेन्सी मॅचच होत नाही. पण जेव्हा ज्याच्या आयुष्यात अलौकिक घटना घडत नाही, त्याच्या एक जरी घटना घडली ना तरी अक्षरशः तो जागृत होऊन जातो. त्याला समजत नाही काय करायचं, कारण की अक्षरशः त्या घटनाच अशा असतात ना की म्हणजे कोणीही काहीही करू शकत नाही. ही रियालिटी आहे. म्हणून बघा, काही लोकांकडे अपोजिट सेक्स अट्रॅक्ट होतात तर काही लोकांकडे कोणी बघत देखील नाही, आणि काही ज्यांच्याकडे काही नसतं तरी त्यांच्याकडे आकर्षित होतात. असं का होतं? त्यांची फ्रिक्वेन्सी असते. आपल्याला काय वाटतं, ह्याच्याकडे एवढे अनेक जोडीदार आकर्षित कसे काय होतात? किंवा एखादा जोडीदार आहे तो देखील दुसरीकडे आकर्षित होतो, त्याला स्वतःची कमतरता जाणवते. असं काही नसतं. उद्योग व्यवसायात देखील असे, अभ्यासात देखील असे. काहींना उद्योग व्यवसायात शून्य नॉलेज आहे पण ते यशस्वी आयुष्य जगत आहे. काहींना अभ्यासाचं म्हणजे कसं जॅकपॉटच लागतो, ते करतात आणि ते पुढे पुढे जात जातात. आणि काही लोक खूप खडतर प्रयत्न करतात पण ते शक्यच होत नाही की म्हणजे ते यशाची पायरी गाठणार म्हणून. अनेकदा आपण उदाहरणं बघतो पण ती पूर्ण उदाहरणं आपल्याकडे नसतात. त्या फक्त यशाच्या उदो उदो करणारी उदाहरणं असतात, ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण स्टडी भेटत नाही.
जेव्हा माझ्याकडे येतात लोकांचे, मी जेव्हा त्यांचा प्रॉपर अभ्यास करतो, जेव्हा त्यांच्या आजूबाजू सराउंडिंगचा प्रॉपर अभ्यास करतो, तेव्हा कळतं की अच्छा, असं पण आयुष्य जगलं जातं. ही फ्रिक्वेन्सी खूप पॉवरफुल असते. पूर्ण वजापासून ते पूर्ण अधिकपर्यंत फ्रिक्वेन्सी जाते. सगळ्यात टॉपची फ्रिक्वेन्सी असते गॉड फ्रिक्वेन्सी. ती सगळ्यात सर्वात शक्तिशाली फ्रिक्वेन्सी, म्हणजे त्या फ्रिक्वेन्सीवरती जगणारी लोक ते त्यांचं आयुष्य त्यांच्या मनानुसार जगत असतात. आता इकडे लोकांना कन्फ्युजन येईल की म्हणजे नक्की एक्झॅक्ट काय बोलायचं, कारण की इकडे कसं श्रीमंती म्हणजे सर्व काही पकडलं जातं, असं काही नाही. माझ्याकडे असे अनेक श्रीमंत लोक आहेत की ज्यांना जे पाहिजे ते मिळत नाही. हा, पण ते श्रीमंत आहेत, फक्त ते आर्थिक त्यांची बाजू पूर्णपणे मजबूत आहे, बाकी सर्व बाजू कमकुवत आहेत. माझ्याकडे गरीब लोक असे पण आहे की ते सर्वांगीण समृद्ध आयुष्य जगतात. म्हणजे कसं, पैसा भले कमी का असेना पण त्यांना गरजेपुरता मिळतो म्हणजे मिळतो. त्याच्यामुळे असं समृद्ध आयुष्य जगा ना की तसं, कारण की आपलं आयुष्य एकच भेटलं. हां, काही लोक म्हणजे काही ठिकाणी विशेषज्ञ असतात पण त्यांची गोष्ट वेगळी. श्रीमंतीमध्ये त्यांचा पैसा म्हणजे विशेषज्ञ झाला ना, त्यांची गोष्ट वेगळी झाली, त्यांच्याबद्दल मी नाही बोलत आहे. पण ज्यांना ऑलराऊंडर आयुष्य जगायचं असतं, म्हणजे सर्वसामान्य सगळ्यांना जगायचं असतं, त्या लोकांबद्दल मी बोलत आहे. म्हणून इतरांना बघून जज करू नका, तुम्ही तुमचा विचार करा, तुमची फ्रिक्वेन्सी बघा, एक्झॅक्ट कुठची फ्रिक्वेन्सी तुमच्यामध्ये काम करते. तुमच्या घराची देखील एक फ्रिक्वेन्सी तशी तयार होते, तुमच्या कुटुंबाची देखील तशी तयार होते. म्हणून बघा, अनेकदा कुटुंबात वादविवाद का दिसतात, घराघरात वादविवाद का दिसतात, विवाहबाह्य संबंध का दिसतात, मुलं का बिघडतात, अशा गोष्टी का होत जातात नकारात्मक, ह्याचा कधी तुम्ही विचार केला आहे काय? तुम्ही शांत डोक्याने जरी विचार केला ना तरी तुम्हाला मार्ग सापडेल. काहीही कठीण नाही, सर्व काही सोपं आहे. फक्त एकदा तुम्ही ठरवा की नाही तुम्हाला याच्यावरती मात करायची म्हणजे करायचीच आहे. हां, एक लक्षात ठेवा, जेवढी जुनी समस्या असणार तेवढी फ्रिक्वेन्सी तुमची सक्षम झाली असते. एक सर्टन कालावधी द्यावा लागेल तुम्हाला, तेव्हा तुम्ही त्याच्यामधून बाहेर पडाल. असं नाही की एका क्षणात आलं आणि एका क्षणात दूर झालं, असं काय नसतं. जे आज लोक मिराकल घडवतात ना, त्यांचं 10-10, 20-20 वर्षांची प्रॅक्टिस असते, हे नेहमी लक्षात ठेवा. काही लोकांना तुम्हाला असे अनेक उदाहरणं दिसतील की ज्यांनी परत आयुष्यात झेप घेतले, पण जेव्हा तुमचा बॅकग्राऊंड चेक कराल ना, ते कधी काळी त्यांची स्ट्रॉंग will power होती, हे नेहमी लक्षात ठेवा. उत्तरं सगळी त्याच्यामध्ये दिसून येतात. हा, पण याच्यावरती सर्वात उत्तम उपाय आहे ना की तुम्ही स्वतःहून प्रयत्न करा, इच्छाशक्ती एकदम दृढ करा आणि तुम्ही कामाला लागाल. शक्य असेल ना तेवढे जास्तीत जास्त तज्ज्ञांची मदत घ्या किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली राहा. तुम्ही 100% यशस्वी आयुष्य जगणारच. अशा फ्रिक्वेन्सीज आपल्या आयुष्यात काम करत असतात. आता तुम्हाला फक्त स्टडी करायची आहे. खाजगी आयुष्याची फ्रिक्वेन्सी कशी आहे, व्यावसायिक आयुष्याची कशी आहे, नोकरीची कशी आहे, पैशाची कशी आहे, म्हणजे विविध प्रकारचे जोडीदारासंदर्भात कशी आहे, अजून कुठच्या ज्या पण असतात त्या फ्रिक्वेन्सीमध्ये चांगली बाजू देखील असतील, वाईट बाजू देखील असतील, नेहमी लक्षात ठेवा. काही लोक या फ्रिक्वेन्सीचा वापर करत आहे ना, इतरांच्या आयुष्यातलं आपल्याकडे वळून घेऊन येतात आणि अनेकदा आपल्याला दिसतं, अरे ह्या व्यक्तीकडे होतं, ह्या व्यक्तीकडे गेलं कसं काय, आणि हे फक्त जवळच्या व्यक्तींना माहिती असतं, बाहेरच्या नसतं माहिती. हे नेहमी लक्षात ठेवा. अनेक गोष्टी आहेत ना फक्त जवळच्या व्यक्तींना माहिती असतं किंवा त्या परिसरात राहणारे असतात नाही का, त्यांनाच, बाकीच्यांना त्याची भनक देखील लागत नाही. म्हणून या फ्रिक्वेन्सीचा तुम्ही जेवढा चांगला वापर कराल ना तेवढा चांगला. चांगला वापर म्हणजे कसं, स्वतःसाठी प्रॉपर वापर करा.
आपण जगाला बदलू शकत नाही. हा, पण तुम्ही सक्षम राहिला, प्रॉपर फ्रिक्वेन्सीमध्ये राहिला ना, तुमची फ्रिक्वेन्सी सक्षम देखील राहील आणि सुरक्षित देखील राहील. मी अनेकदा लोकांचा अभ्यास करतो, फ्रिक्वेन्सीमध्ये खूप डिस्टर्बन्स दिसून येतो. पण जो माझा एकदम ॲडव्हान्स लेवलचा सराव आहे ना, त्याच्यामध्ये मी 100% रिझल्ट का आणतो? कारण की तोपर्यंत लोक एकदमच नैराश्य झाले असतात. मी नेहमी बोलतो, विषाची परीक्षा घेऊ नका, इथपर्यंत नैराश्याच्या लेवलला पोहोचू नका. प्रत्येकाला दुसरी संधी मिळत नाही. माझ्याकडे रिझल्ट आले ह्याचा अर्थ असा नाही की विषाची परीक्षा घेत जायची. त्याच्या अगोदरच तुम्ही हुशार बना, कुठेही काय जायची गरज नाही. ध्यान करा, व्यायाम करा, आहार जो स्थानिक आहार आहे तो घ्या, जास्त डोकं लावायची गरज नाही. टीव्हीवरती काय दाखवतं, हे काय बोलतो, जर कोणी काय बोलत असेल ना, सरळ त्याला आयुष्यातून बाहेर काढा आणि कन्सल्ट करायचं सरळ डॉक्टरला करायचं, तुम्हाला प्रॉपर मार्ग सांगणार. आणि ते पण स्थानिक डॉक्टर, डॉक्टरांमध्ये देखील फरक वाढले. स्थानिक डॉक्टर तुम्हाला प्रॉपर सांगेल कसा आहार ठेवायचा, कसा नाही ठेवायचा. तो कुठच्याही द्विधा मनस्थितीमध्ये तुम्हाला पाडणार नाही. ह्याच्याबद्दल तुम्ही नेहमी लक्षात घ्या, कारण की प्रत्येक परिस्थितीनुसार व्यक्ती बदलत जाते. एका व्यक्तीचा अनुभव वेगळा असतो का ती परिस्थिती वेगळी असते, दुसऱ्याचा अनुभव वेगळा असतो, परिस्थिती वेगळी असते. पण जेव्हा तुम्हाला कळतं की अच्छा आपल्याला असं राहायचं आहे, तुम्ही प्रॉपर त्याच्यामधून आरामात बाहेर पडता आणि आजूबाजूला प्रॉपर लोकांची संगत ठेवा, त्याच्यामुळे तुमचं मेंटेन राहतं आणि तुमची ग्रोथ होत जाते. मला आशा आहे की फ्रिक्वेन्सीबद्दल तुम्हाला माहिती भेटली असेल. जर का आपले काही प्रश्न किंवा शंका असेल ते मला विचारू शकता, मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करायचा प्रयत्न करेल. धन्यवाद. अश्विनीकुमार.